बड्या हातात रुंड घ्यायचं आणि दुपारी मोर्चात यायचं.
Ravikant Tupkar यांच्या नेतृत्वात व डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मेहकर इथं आक्रोश मोर्चा. शेतकरी नेते Ravikant Tupkar यांच्या नेतृत्वात व डॉक्टर ऋतुजा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मेहकर शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. गेल्या वर्षीचा 100% पीक विमा व नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीची दावा तातडीनं निकाली काढावीत, गेल्या वर्षीचा सोयाबीन कापसाचा भाव फरक मिळावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्ज मुक्ती करावी व घरकुलाचे रखडलेले अनुदान तातडीनं मिळावे यांसह अन्य मागण्यांसाठी मेहकर तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात जर शेतकरी एखाद्या एवढ्या मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला असेल तर त्याचे आत्मचिंतन त्यांनी करायला हवे की सरकारमध्ये राहून ते काय करत आहेत. विमा कंपनी शेतकऱ्यांना विमा देण्याच्या तयारीत नाही, हे फक्त वर्तमानपत्रात बातम्या देतात की 24 तारखेला पैसे मिळणार, तारीख होऊन गेली तरी देखील शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत, अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते Ravikant Tupkar यांनी दिली आहे.
मग येतील ना, त्यांना काय बंधन आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. त्याच्या बाबतीत आम्ही काय सांगणार?
केंद्रीय राज्यमंत्री शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास कुठं कमी पडतात असं वाटतं का तुम्हाला?
नाही, केंद्रीय राज्यमंत्री बुलढाणा जिल्ह्याचे झाले आणि अजूनपर्यंत शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही, हे त्यांचं अपयश आहे. मार्चपर्यंतच विमा मिळाला पाहिजे होता. मुख्यमंत्री त्यांचे, पंतप्रधान त्यांचे, ते स्वतः केंद्रीय राज्यमंत्री, मग का शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही? लाखो 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी विम्याचे अर्ज भरलेले आहेत आणि मिळताना मात्र अजूनपर्यंत शेतकऱ्यांना काहीच मिळालं नाही. सरकार तुमचं आहे तर तुम्ही काय अंडे उभवताय का तिथं? 24 तारखेला मिळणार होता, आज 29 तारीख आहे, का नाही मिळाला? तारखावर तारखा देताय आणि फक्त विधानसभेची निवडणुका कशा तरी काढून घ्यायचा असा या पुढाऱ्यांचा प्लान आहे. आठवड्याभरामध्ये हा प्रश्न निकाली निघाला नाही तर या राज्य सरकारला सळोकापळो करून सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
शेतकऱ्यांच्या या हक्कासाठी लढणाऱ्या डॉक्टर ऋतुजा चव्हाण नेमक्या काय म्हटल्यात ते सुद्धा बघूया.
सोयाबीनला 8,000 आणि कापसाला 10,000 असा भाव फरक आमच्या शेतकऱ्यांना द्या, अशी ही आपण मागणी आज करत आहोत. मी व्यवसायाने एक डॉक्टर शल्यचिकित्सक असली तरी मला लोकांच्या शारीरिक वेदना ह्या दूर करायच्या असतात, पण आज या शेतकऱ्यांच्या मनातल्या वेदना मला दिसत आहे आणि त्या दूर करण्यासाठी मी इथे आलेली आहे. भलेही मी शेती व्यवसायाशी परस्पर संबंधित नसले तरीही माझ्या ताटात येणारा हा प्रत्येक घास या शेतकरी मायबाबांच्या कष्टातून आलेला आहे आणि याची मला परस्पर जाणीव आहे. यासाठी ह्या लढाईमध्ये मी नक्की साथ देणार आहे आणि येत्या काळात असेच अनेक मोर्चे जोपर्यंत शेतकऱ्यांना त्यांचा पीक विमा मिळत नाही, त्यांचे न्याय मिळत नाही, त्यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत नक्कीच या लढाईमध्ये मी साथ देईन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.